लाईव्ह तुमच्या विश्वासाचा आवाज देगलूर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देगलूर येथील सभेत सामाजिक कार्यकर्ते एकनाथ उर्फ बबलू टेकाळे दिसले नाहीत यामुळे शहरातील राजकीय वर्तुळात ते भाजपात जाणार व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी घेणार अशी चर्चा जोर धरू लागली होती मात्र या सर्व चर्चांना पूर्ण विराम देत बबलू टेकाळे यांनी स्पष्ट केले की ते टेकाळे परिवारासोबतच आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच राहणार मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे असा ठाम खुलासा त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केला अर्ज केलेला आहे आणि परत आमचे वहिनी बा। माला बालाजी आहे यांच्यासाठी पण अर्ज केलेले आहे जर पक्षाने जर उमेदवारी जर दिली तर पूर्ण टेकाय परिवाराच्या वतीने आम्ही जोरदार तयारीने काम कर धन्यवाद